मित्र हो, मी अंतःकरणापासून मनामध्ये जी भावना आहे, हा जो मार्ग आहे विश्वशांतीचा, तुम्हाला आठवत असेल की सत्तावीसशे वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांच्या मुखातून जे पंचशील बाहेर पडलं आणि जे पंचशीलाची जी तत्त्व त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी संपूर्ण जगामध्ये शांती नांदावी, विश्वकल्याण व्हावं, मानव कल्याण व्हावं या भूमिकेतून त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले शब्द आणि आत्ता कदाचित संत ज्ञानेश्वराच्या मुखातून बाहेर पडलेलं पसायदान याचा जो संदेश आहे जगाच्या कल्याणाचा, मानवी कल्याणाचा, आणि हा वैज्ञानिक आहे, त्याला लॉजिक आहे, फिलॉसॉफी आहे, सायंटिफिक बेस आहे. अशा प्रकारचे हे सर्व भारतीय संस्कृतीचं एक स्वरूप असलेले विषय आहेत. आणि मला आज खूप आंतरिक समाधान आहे की मी आज या शौर्य दिनाचं शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आमच्या सर्व मित्रांना, आमचे रतन सोनग्रा असतील, मिलिंद कांबळे असतील, एस एन पठाण असतील, आमचे संजय उपाध्ये असतील, दाते असतील, अशा सर्व मंडळींना घेऊन मी या ठिकाणी येऊ शकलो. एक तारखेला येणं गर्दीमुळं अवघड होतं, परंतु आज योग आला आणि आपल्या सर्वांची भेट झाली. विशेष करून इथले जे सरपंच आहेत, इथले जे अधिकारी आहेत, आपलं काय नाव?
विक्रम गव्हाणे.
विक्रम गव्हाणे, वाळके ताईकडच्या, तर या सर्वांच्या मला कल्पना नव्हती.
वाळकी पेरण्याचं
मी फक्त या ठिकाणी आज येऊन अभिवादन करावं, वंदन करावं आणि तथागत गौतम बुद्धाच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव घेतलं महामानव म्हणून जगामध्ये, यांच्या नावाने काहीतरी कार्य इथं उभं राहिलं तर या स्तंभाचे आणि या कार्याचे आणि याचा जो इतिहास आहे, जो भारतीय संस्कृतीचं एक वेगळं स्वरूप दर्शन जगासमोर मांडता येईल का? आणि आपल्याला माहीत आहे की आपण आळंदी देहू परिसरची स्थापना केल्यापासून की जगामध्ये मनशांती, विश्वशांतीची गोष्ट, विज्ञान, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान याचा समन्वय, भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचा अर्थ अध्यात्माचा अर्थ, देवसंकल्पनेचा अर्थ अशा गोष्टीवर चर्चा करत असताना ही सर्व मंडळी भेटली. आणि विशेष करून मला आज आनंद आहे की कांबळे साहेब या ठिकाणी येऊ शकले. खरं म्हणजे ते डिक्कीचे अध्यक्ष, संस्थापक, इंजिनियर आहेत, ते फार मोठे, अशी माणसंही अचानक या ठिकाणी आली आणि आपण सर्व आलात. आणि हा छोटा विषय, आम्ही फार मोठं काही करणार असा विषय नसतो, पण योगायोगाने माझं जे छोटं गाव आहे मराठवाड्यामध्ये, रामेश्वर रुई नावाचं, त्या गावामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या नावाने आणि आंबेडकरांचं भवन म्हणून विश्वशांती भवन उभं केलं गेलं. मोठा इतिहास आहे. तिथं राम रहीम सेतू बांधला गेला, त्या ठिकाणी एक मस्जिद आणि दर्ग्याची उभारणी झाली आणि हिंदू मुस्लिम सर्व जमा जाती जमातीचे मंडळी एकत्र येऊन त्यांच्या हस्तेही स्थापना झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी येऊन ज्या पद्धतीचा आशीर्वाद दिला, जे शब्द उच्चारले, त्याचीच एक पुढची दिशा म्हणजे या स्तंभाच्या ठिकाणाहून या ठिकाणा एक वेगळं स्वरूप याला प्राप्त होऊ शकेल. तर इथं एखादं अशाच प्रकारचं तथागत गौतम बुद्ध विश्वशांती विहार शेजारी असेल तर या स्तंभाला खऱ्या अर्थाने ते वेगळं अभिवादन करण्याचं एक स्थान होईल. विश्वशांतीचा संदेश जगभर पोचवण्याचं केंद्र म्हणून हे उदयाला येईल. आणि त्याच्याहीपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोलंबिया विद्यापीठापासून त्यांचा इतिहास, तर माझं असं मत आहे की बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा हे सर्व नेते असतील, गांधी असतील, यांचा इतिहास आणि त्यांचा संदेश जगभर कसा पोचू शकेल. सर्व जग तुम्हाला माहीत असावं की सर्व जग भारताकडं दोन नावाने ओळखतं. कुठल्याही पुढाऱ्याच्या नावाने भारताला ओळखलं जात नाही, पण दोनच नाव आहेत, तथागत गौतम बुद्ध आणि महात्मा गांधी. एकविसाव्या शतकामध्ये विवेकानंदांनी एक भाकीत केलं आहे की माझी भारत माता एकविसाव्या शतकामध्ये संपूर्ण जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवेल. ते दिवस आहेत हे. आणि त्याचं निमित्त घडलं असावं की या ठिकाणाहून सुद्धा असा बुद्धाच्या नावाने आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने काही कार्य इथं उभं राहावं, म्हणजे ह्या स्तंभाची खरी शोभा. तर शौर्याचा तो आनंद, विजयाची एक वेगळी संकल्पना. आता तो विजय कोणाचा, कधी कोणाचा याच्याबद्दल चर्चा आपण करत नाही, पण याला एक वेगळं पावित्र्य या स्थानाला प्राप्त होण्याकरता म्हणून संस्थेच्या वतीनं म्हणण्यापेक्षा सर्वांच्या सहकार्यातून, माझ्या शेजारी जे मित्र बसले तर असे अनेक जण येतील की ज्यांना याच्याबद्दल पूर्ण विश्वास आहे, अशा सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी M P S C, U P S सीला जे गोरगरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता एक अभ्यासाचं केंद्र, एक लायब्ररी, एक ग्रंथालय उभं राहावं. आणि ह्या सर्व योजनेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या सल्ल्याने महाराष्ट्र शासनाने याला ॲक्वायर करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यांचं कार्य चालू आहे. त्यांच्या सहमतीने, त्यांच्या सल्ल्याने आणि ग्रामपंचायत विशेष करून हे जे सरपंच मंडळी आहेत त्यांच्या सल्ल्याने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून जर असं कार्य उभं राहिलं तर याचा एक वेगळा संदेश जगभर पोचेल आणि विश्वशांतीचं हे सुंदर स्थान बुद्धाच्या नावाने, तथागत गौतम बुद्धाच्या नावाने उभं राहील अशी भावना आहे. सुदैवाने तुम्हाला बाकीचा इतिहास माहीत आहे की आपल्याला हा जो मार्ग आहे की अध्यात्माकडून तत्त्वज्ञानाकडे, शांती आपलं शास्त्राकडे. तुम्ही जाणता की तुमच्या शेजारीच इथं मला योगायोगाने मी खरं म्हणजे चाळीस वर्ष सिनेमा पाहिला नाही, पण तो राज कपूरची राजबाग आली आणि जगातला सर्वात मोठा घुमट उभं राहिला. त्याचे तुम्ही आपण साक्षी आहोत, आपण भाग्यवान आहोत. हे आपण उभं केलं नाही, नियतीचा संकेत आहे. आणि त्याच भूमिकेतून या ठिकाणचं हे कार्य आणि या ठिकाणी आता त्याला अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणून त्याची ओळख झाली जगाला, जगातला मोठा, आणि त्याचं हे स्थान इथं शेजारी असावं याचा मला जास्त आनंद आहे. म्हणजे आपण एका घरची मंडळी आहोत, आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक भावना आहे आणि मला आनंद वाटतो की रतन सोनग्रा किंवा मिलिंद कांबळे हे दोघंजण बरोबर दोन मोठे विद्वान माणसं आहेत हे. तर यांच्या मुखातून जेव्हा पहिल्यांदा शब्द निघाला की युद्धाकडून बुद्धाकडे, सध्याचं संपूर्ण जग रशिया युक्रेन असो किंवा पॅलेस्टाईन आणि बाकीचे सर्व असो, जगाचा वाटचाल फार भयानक आहे आणि अशा वेळेला तथागत गौतम बुद्धाच्या या संदेशाची जगाला गरज आहे. सर्व जग वाट बघतंय भारताकडे आणि त्या ठिकाणचं हे सुंदर सेंटर उभं राहिलं तर मला वाटतं एक वेगळा संदेश जाईल आणि आपल्या गावाच्या सर्वांच्यामधून आपल्याला एक वेगळं स्वरूप जगासमोर मांडता येईल. तो दिव्य प्रकाश वेगळ्या पद्धतीने जगासमोर येईल आणि विश्वशांतीचा, विश्वकल्याणाचा विषय जिथून प्रकाशित होतो ते हे ठिकाण होऊ शकेल अशी माझी भावना आहे.